Solapur महापालिकेच्या ३०२ पदांच्या भरतीसाठी २३,४३० अर्ज आले असून यामध्ये सर्वाधिक अर्ज वरिष्ठ श्रेणी लिपिक या पदासाठी आहेत. सर्वच पदांच्या भरतीसाठी फेब्रुवारी महिन्यात १२ ते १५ फेब्रुवारी दरम्यान परीक्षा घेण्याचं नियोजन सुरू असल्याची माहिती महापालिकेचे सहाय्यक आयुक्त यांनी दिली. महापालिकेनं १० नोव्हेंबर रोजी भरती प्रक्रिया सुरू केली होती. उमेदवारांना अर्ज करण्यासाठी ३१ डिसेंबर रोजीची अखेरची मुदत दिली होती. उमेदवारांनी अर्ज भरण्यास चांगला प्रतिसाद दिला असून ३०२ पदांसाठी २३,४३० अर्ज आले आहेत. लिपिक पदासाठी ८,००० अर्ज आले आहेत. विविध खात्यातील ७० अभियंता पदासाठी ६,००० अर्ज आले आहेत. या अर्जांची छाननी सुरू आहे. भरती प्रक्रिया TCS या कंपनीमार्फत ऑनलाईन सुरू आहे. उमेदवारांना परीक्षेसाठी सेंटर निवडण्याची मुभा होती. लवकरच तारीख जाहीर करण्यात येणार आहे.
मी आलोय नवी पेठ येथील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त ₹199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त ₹499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.